तुमचं स्वागत आहे. तर आता मार्केटमध्ये खूप प्रमाणात आंबे येत आहे. तर आंबे आल्यानंतर आपण लूंजी बनवतो. तर बघा, लूंजी तर सर्वच जण करतात, पण आपण आज वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. जी लग्नाच्या पंक्तीत केली जाते ना त्या पद्धतीने आपण इथे ही आंब्याची भाजी करणार आहोत. आता प्रत्येक भागात वेगवेगळे नावे, आमच्याकडं आंबट गोड भाजी म्हणतात, आंब्याची भाजी म्हणतात, आता काही भागामध्ये आंब्याची लूंजी पण म्हणतात. तर आता तुमच्या भागात काय म्हणतात मला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सर्वात प्रथम इथे तुम्ही आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे बघा. आता हे जे घेताना आंबे आपल्याला इथे फ्रेश आंबे घ्यायचे आणि हिच्यावरती जी साल आलेली आपण इथे ही पातळसर इथे काढून घेणार आहोत बघा. तर एक आपल्याला इथे कट करताना एक सारखे आंबा इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि इथे मी आता ही जी वरती साल आहे आंब्याची आपण ते इथे काढून घेऊया. तर इथे मी आता वरची साल काढून घेतलेली बघा. आता हे आपले अर्धा किलो आंबे बघा. आता इथे मी याला छानपैकी ते कट करून घेते आणि एका साईजमध्ये इथे आपल्याला हे आंब्याची ज्या फोडी त्या कट करून घ्यायच्या आहे, जेणेकरून ते दिसायला पण छान दिसतात आणि लवकर त्या पद्धतीने शिजून तयार होतात बघा. आंबे कट केल्यानंतर याच्यामध्ये जी कोय असते ती कोय आपल्याला इथे काढून घ्यायची बघा. इथे मी आता सर्व कोय काढून घेते. फोडी इथे तयार करून घेतलेले आहे. तर इथे आपल्याला भाजीसाठी अगदी तेल कमी लागतं बघा. इथे मी आता तेल टाकून घेते. इथे आपल्याला कमी तेल वापरायचं आहे बघा. तर इथे मी दीड चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला लगेच टाकून घ्यायची मोहरी. इथे मोहरी फुटल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे ॲड करून घ्यायचे आहे आपल्याला. इथे आपली मोहरी फुटलेली आपण आता लगेच याच्यामध्ये जिरे टाकून घेऊ आणि आपल्याला याच्यामध्ये लगेच आंब्याच्या फोडी टाकून घ्यायच्या बघा. इथे आपण आता मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये आता आपण थोडेफार मसाले ॲड करणार आहोत. जे लग्नाच्या पंक्तीत मसाले ॲड केले जातात ते इथे आपण मसाले ॲड करून घ्यायचे बघा. याच्यामध्ये छोटे छोट्या काही सिक्रेट सांगितलेले आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. इथे एक आपण अशी चीज घालणार आहोत, ती लग्नाच्या पंक्तीत घालतात, तर तुम्हाला मी व्हिडिओ ती दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम इथे आपण हळद टाकून घ्यायची. अगदी किंचित इथे आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. एक चम्मच आपल्याला इथे तिखट टाकून घ्यायचे. एक चम्मच गरम मसाला. आता इथे आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला धनिया पावडर घालून घ्यायची बघा. थोडीशी याच्यात आपण धनिया पावडर टाकून घेऊ आणि इथे आपण याला मिक्स करून घेऊ. जर तुमच्याकडे हिंग असेल तर याच्यात हिंग आवर्जून घाला बघा. तर आता इथे मी सर्व मसाले हे एक संघ करून घेते.
इथे आपल्याला थोड्याशा वरतून मेथ्या टाकून घ्यायच्या आहे बघा. आता मेथ्या टाकल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत पाणी. इथे आपण अर्धा किलो आंबे घेतलेले होते. याच्यामध्ये आपल्याला एक किंवा दीड वाटी पाणी लागणार आहे आंबा शिजण्यासाठी आपल्याला ह्या फोडी बघा. तर आता ह्या फोडी आपण इथे शिजून घेऊ. इथे मी अजून थोडंसं पाणी ॲड करून घेते. तर इथे मी आता दीड वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. इथे आपल्याला दीड ते दोन वाटी पाणी लागतंय फोडी शिजण्यासाठी, कारण आपल्याला ही भाजी खूप घट्ट करायची नाहीये किंवा खूप पातळ करायची नाही, त्यानुसार इथे आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत बघा. आता याच्यामध्ये आपल्याला एक असा मसाला घालायचा आहे बघा, जे आजपर्यंत तुम्हाला कोणी सांगितले नसेल किंवा आचारी जे वापरतात तो मसाला इथे मी घालून घेते. तर इथे आपल्याला घालून घ्यायचा आहे चाट मसाला. इथे तुम्ही आवर्जून अर्धा चम्मच चाट मसाला घाला. चाट मसाल्यामुळे तुमच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. आणि इथे आपल्याला मीठ घालायचं आहे बघा. तर इथे मीठ घालण्यासाठी मी काळं मीठ घालून घेते. काळ्या मिठामुळे आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तर हे दोन गोष्टी तुम्ही इथे टाका, त्याच्यामुळे तुमची भाजी लग्नाच्या पंक्तीत जशी होती ना सेम तशीच भाजी इथे आपली बनवून तयार होते. इथे आपण काळ्या मिठाचा वापर केलेला आहे. आता इथे आपण या भाजीला शिजवून घेणार आहोत. आता या मसाल्यांना आपण इथे मिक्स करून घेऊ. आणि भाजी शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. आपल्याला गूळ घालायच्या अगोदरच इथे ही सर्व भाजी शिजवून घ्यायची आहे. जर तुम्ही गूळ घातला तर आपली भाजी शिजवून शिजणार नाही, अर्धवट कच्ची राहील. त्याच्यामुळे आपण इथे ही भाजी अगोदर शिजवून घेणार आहोत. तयार झालेली बघा. तर इथे आपण दोन आंब्यासाठी एक वाटी गूळ टाकून घेणार आहोत. जर तुमचे आंबे खूपच आंबट असेल तर तुम्ही इथे दीड वाटी गूळ वापरला तरी चालेल, पण इथे आपला आंबा हा खूप आंबट नसल्यामुळे मी इथे एक वाटीच गूळ टाकून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे. इथे मी अगोदर पण सांगितलेले आहे तुम्हाला, आपली भाजी शिजल्यानंतर इथे आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. आता हा गूळ इथे आपल्याला विरघळून घ्यायचा आहे बघा. तर इथे तयार झालेली आपली आंब्याची लूंजी बघा. तर इथे आपल्याला खूप घट्ट किंवा पातळ भाजी ठेवायची नाही. जेव्हा आपली भाजी थंड होती तेव्हा ती भाजी घट्ट होणार, त्याच्यामुळे इथे आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला कलर पण खूप छान आलेला आहे. आणि बघा आता तुम्ही इथे भाजी तयार झालेली मस्तपैकी आता पोळीसोबत आपण ही भाजी खाऊ शकतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.